गुलाबजामुन बघू शकता खूप मस्त झालेले आहेत आणि कलर पण बघू शकता. खरंच हे बनवून ना 5 ते 7 मिनिटात तयार होतात. याच्यामध्ये मिल्क पावडर किंवा खवा, रवा, गव्हाचं पीठ असं काही वापरलेलं नाहीये. तो खूप साध्या पद्धतीने हे बनवले आहेत. फक्त 2 साहित्यापासूनच हे गुलाबजामुन बनवले आहेत. तर खरंच खूप फटाफट बनवून तयार होतात आणि खायला पण इतके मस्त झालेले आहेत ना, जसं की खव्याचे खातो ना सेम तसेच झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी खरंच खूप सोपी आहे आणि कलर तर बघू शकता खूपच मस्त आलेला आहे. 45 ते 50 गुलाबजामुन तयार झालेले आहेत. चला रेसिपी बघूया. हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण ब्रेडचे गुलाबजामुन करणार आहोत. इथे मी 4 ब्रेड स्लाइस घेतले आहेत. तुम्ही कोणतेही ब्रेड घेऊ शकता. याचे आपल्याला काठं काढून घ्यायचे आहेत. तर 4 ब्रेडमध्ये ना 45 ते 50 गुलाबजामुन झालेले आहेत. पण याची साईज मी थोडी खूप छोटी केलेली आहे म्हणून ह्याचे 45 ते 50 गुलाबजामुन झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी खरंच खूप सोपी आहे. त्याचे सगळे कडा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही माझ्या Pratibha Kitchenला तुम्ही लाईक करत नाही, फॉलो करत नाही, असं नका करू. फॉलो पण करत राहा, लाईक करा, शेअर करा. आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमधून नक्की सांगा. आता हे सगळे आपले काटं काढून झालेले आहेत ब्रेडचे. तर हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात, तुम्ही खरंच घरी करून बघत राहा. फटाफट होणाऱ्या रेसिपीज असतात माझ्या, तुम्ही ट्राय करा. आता हे सगळे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता जे ब्रेड म्हणजे आपले ते ब्रेडचे काठे उरले आहेत ना, त्याचा तुम्ही ब्रेड क्रम्स करून ठेवू शकता. आता हे मस्त आपण बारीक करून झालेलं आहे. तर आता एका कढईमध्ये आपण काढून घेऊया. आणि खूप थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. खूप कमी 3 ते 4 चम्मच दूध लागते ह्याला, जास्त दुधाचा वापर होत नाहीये. खूप कमी दूध लागते, पण जास्त एकदम दूध नका टाकू, कारण जास्त पीठ पातळ पण होऊ शकते. त्याच्यामध्ये थोडंसं मी तूप टाकलं आहे. आता तूप टाकून छान आपल्याला पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं 5 मिनिटासाठी मी ठेवून देणार आहे. तर आता आपण चाचणी करूया. इथे एक छोटी वाटी साखर घेतली आहे. जेवढी साखर घेसाल तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी साखर, एक वाटी पाणी घेतलं आहे, बघू शकता. आता हे गॅसवर आपण चाचणी करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता तोपर्यंत चाचणी तयार होते, तर आपण इथे गुलाबजामुनसाठी छोटे छोटे गोळे बनवून तयार करूया. तुम्हाला जेवढे साईज पाहिजे तेवढे करू शकता. मी खूप छोट्या साईजमध्ये केले होते म्हणून 45 ते 50 गुलाबजामुन झाले आहेत. ते ह्या साईजमध्ये मी केले आहेत, बघू शकता. नंतर तळवल्यावर अजून थोडे जास्त मोठे होतात.
तर ह्या पद्धतीने तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही करा. तर सगळे गुलाबजामुन मी मळून म्हणजे सगळे गुलाबजामुन तयार करून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर बघू शकता इथे सगळे गुलाबजामुन आपले बनवून तयार झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. तुम्ही तुपात किंवा तेलामध्ये सुद्धा तळू शकता. तर मी इथं तेलच वापरत आहे. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये, खूप कमी आचेवरच आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचं आहे आणि तेल पण जास्त कडकडीत गरम नका करू. आता हे छान आपल्याला हाताने फिरून घ्यायचं आहे, म्हणजे छान कलर येतो याला, एकसारखा कलर येतो. ह्याच असंच आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत आणि कमी गॅसवरच तळून घ्यायचे आहे. 1 ते 1.5 मिनिट आपल्याला लागते गुलाबजामुन तळवायला. आता आपल्याला बघू शकता <clears throat> colour छान आलेला आहे. हे थोडेसे मिक्स करून घेऊया. एकदम हलक्या हाताने आपल्याला मिक्स करत राहायचंय. तर बघू शकता मस्त असे कलर पण आलेले आहेत आणि खायला खरंच खूप छान झाले होते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपले गुलाबजामुन गरम गरमच आपल्याला पाकामध्ये टाकायचं आहे. गरम पाक पण गरम आहे आणि गुलाबजामुन सुद्धा गरमच आहेत. तर गरम गरम ह्याच्यामध्येच टाकायचं आहे, म्हणजे पाक पूर्ण आतमध्ये जातो. हे सगळे गुलाबजामुन आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायचं आणि तेल पूर्ण नितळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं विलायची पावडर टाकणार आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पाक पूर्ण मुरला जातो गुलाबजामुनमध्ये. बघू शकता आता 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. तर बघू शकता गुलाबजामुन खरंच खूप मस्त झालेले आहेत, कुठेही क्रॅक वगैरे पडलं नाहीये. बघू शकता आणि खायला पण खूप मस्त झाले आहेत. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. ओके.